Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी news. सोलापुरात येणार dhakdhakgirl madhuri dixit.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आपल्या अभिनयानं आणि अभिजात सौंदर्यानं लाखो प्रेक्षकांना भुरळ घालणारी अभिनेत्री माधुरी दीक्षित सोलापुरात येणार आहे. सोलापुरातील व्ही आय पी रोडवर ध्रुव हॉटेलसमोर झालेल्या नव्या इमारतीमध्ये पीएनजी ज्वेलर्सचा शुभारंभ माधुरी दीक्षित यांच्या हस्ते दहा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात येणार आहे. त्यामुळे सोलापूरकरांना माधुरीला समक्ष भेटण्याची, पाहण्याची संधी मिळणार आहे. वास्तविक पाहता सोलापुरात बाहेरील अनेक ज्वेलर्सचे मोठे शोरूम आल्यामुळे एक प्रकारे सोलापूरला सोनेरी दिवस आल्याचं दिसून येत आहे. डफरीन चौकात पुना गाडगीळ अँड सन्स यांचं भलं मोठं शोरूम झाल्यानंतर आता पीएनजी ज्वेलर्सचं शोरूम होत आहे. त्यामुळे व्ही आय पी रोडवर सोन्याचे मॉल्स दिसू लागलेत. सात रस्त्याच्या मध्यभागी सोलापूरचे गणेश रामचंद्र आपटे यांचे भले मोठे शोरूम हे नेत्रदीपक असे बनले आहे. आता बारामतीचे चंदूकाका सराफ, पुण्याचे वामनहरी पेठे, टाटाचे तनिष्क, कल्याण ज्वेलर्स या मोठ्या ब्रँड्सची सोन्याची दुकानं सोलापुरात आली आहेत. त्यामुळे होर्डिंगवर बहुतांश ठिकाणी सोन्याच्या जाहिराती दिसतात. यामुळे सोलापूरच्या बाजारपेठेकडे पुण्या मुंबईच्या उद्योग व्यापाऱ्यांचं लक्ष आहे हे यातून दिसतं. सोलापूरची विमानसेवा सुरू झाल्यानंतर आणखी नवनवीन ब्रँड्स सोलापूरला येतील हे नक्की. सिद्धेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर नंदीध्वज मार्गाची आणि अडुसष्ट लिंगांची पोलीस आयुक्त एम राजकुमार तसंच महापालिका अधिकाऱ्यांनी आणि हिरे हब्बू यांनी केली पाहणी. सिद्धेश्वर बँकेच्या सुवर्ण महोत्सव सांगता समारंभासाठी पाच जानेवारी रोजी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि रिझर्व्ह बँकेचे सतीश मराठे येणार. हेरिटेज मंगल कार्यालयात होणार समारंभ. सोलापुरातील सिद्धेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर मंदिराला आकर्षक अशी करण्यात आली विद्युत रोषणाई. सोलापूरच्या विमानसेवेबाबत आणि विविध कामांबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेतला आढावा. विमानसेवा सुरू झाल्यानंतर प्रवाशांना ये जा करण्यासाठी उबरची सेवा सुरू करण्याबाबत दिल्या सूचना. शासन जमा झालेल्या नऊशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना चार हजार आठशे एकोणपन्नास एकर जमीन परत केली जाणार. कॅबिनेट मंत्रिमंडळात घेतला महत्त्वाचा निर्णय.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
राज्यातील सर्व समाज विकास महामंडळं एकाच ठिकाणी उपलब्ध होण्यासाठी एका I T प्लॅटफॉर्मवर आणण्याचा निर्णय. याचं नियोजन करण्यासाठी चार अधिकाऱ्यांची गठीत करण्यात आली समिती.
क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च समजला जाणाऱ्या मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी मनु भाकरसह हॉकी संघाचा कर्णधार हरमनप्रीत सिंग, पॅराऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता प्रवीण कुमार आणि बुद्धिबळ खेळातील विश्व चॅम्पियन गुकेश डी यांचा समावेश. सतरा जानेवारी रोजी राष्ट्रपती भवनात पुरस्कार वितरण. अजित पवार आणि शरद पवार एकत्र येण्याबाबत सुरू झाल्या राजकीय पातळीवर चर्चा. आठ आणि नऊ जानेवारी रोजी मुंबईत शरद पवार यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीकडे राज्याचं लक्ष. गुजरातमधील साडेचारशे कोटी रुपयांच्या चीट फंड घोटाळ्यात भारतीय क्रिकेटपटू शुभमन गिल, मोहित शर्मा, राहुल तेवतिया, बी साई सुदर्शन यांना सीआयडीनं बजावलं समन्स. शासनाला मुद्रांक विक्रीतून डिसेंबरपर्यंत मिळाले चाळीस हजार कोटी रुपये. आजवर झाली तब्बल सत्तावीस लाख नव्वद हजार दस्तांची नोंदणी.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart N X. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
सीआयडीच्या आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपमहानिरीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या एसआयटीचं पथक करणार संतोष देशमुख हत्येचा तपास. राज्यात डिसेंबर अखेर झाले एकोणतीस लाख पंधरा हजार मॅट्रिक टन साखर उत्पादन. राज्यात कोल्हापूर जिल्ह्यातील साखरेचा उतारा अव्वल. सोलापुरात सर्वाधिक साखर कारखाने असताना इथे चार लाख बावन्न हजार मॅट्रिक टनाचं उत्पादन. राज्यातील एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्यांच्या निवडणुकीचं भवितव्य बावीस जानेवारी रोजीच्या सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीत स्पष्ट होणार. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांची बदली, त्यांना जमाबंदी आयुक्तपदी दिली नियुक्ती. तर साताऱ्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी पुण्याचे नवे अधिकारी. उद्धव ठाकरे उद्या मस्साजोगला जाणार, संतोष देशमुख कुटुंबियांची घेणार भेट.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
महिलेच्या आधार कार्ड आणि बँक खात्यात तफावत असेल तर ती महिला लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरणार, अदिती तटकरे यांची माहिती. पुण्यातील राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयात शनिवार आणि रविवार असे दोन दिवस होणार स्मिता पाटील लघुपट महोत्सव. देशातील एकोणीस लघुपट तर विदेशातील बावीस लघुपटांचा समावेश. तुळजापुरात दररोज वाढू लागली दर्शनासाठी गर्दी. आता मंगळवार, शुक्रवार आणि रविवार या दिवशी मध्यरात्री एक पासून घेता येणार तुळजाभवानी मातेचं दर्शन. बार्शी तालुक्यातील चारे येथील शेतकरी प्रताप जगदाळे यांच्या गायीवर वाघानं मारला डल्ला. वाघाच्या वास्तव्यामुळे गावात भीतीचं वातावरण.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.